आज आपण बोलणार आहोत की माझ्यामध्ये AMH किंवा नैसर्गिक क्षमता जी माझी कमी झालेली आहे, तर नैसर्गिक उपचार पद्धतीने मी काही खाल्ल्यानंतर किंवा काही सप्लिमेंट्स घेतल्यानंतर माझी ती AMH ची लेवल वाढू शकते का? कारण का मला स्वाभाविक पद्धतीने प्रेग्नन्सी ठेवायची आहे. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी Dr. Ashish Kale, आशाकिरण हॉस्पिटल, 555, नारायणपेठ, पुणे 30. आपण याबद्दल शेवटी या व्हिडिओच्या शेवटी हे बघणार आहोत की नॅचरल पद्धतीने किती पर्सेंटमध्ये तुमची ही क्षमता वाढू शकते आणि तुम्ही हे कसं तपासलं पाहिजे. आज आपण पहिल्यांदा बोलूया की तुमचं AMH हे कमी आहे, तर त्याच्या पद्धतीने तुम्ही नैराश्य किंवा तुम्हाला कमतरता ही नाही आहे हे पहिल्यांदा लक्षात घ्या. Low AMH हे नक्की असू शकतं, पण त्याला उपचार पद्धती आहेत, त्याला नैसर्गिक पद्धती आहेत. त्याला काही खाण्यामध्ये जर तुम्ही व्यवस्थित ठेवलं तर तुम्ही Low AMH हे काही प्रमाणामध्ये इम्प्रूव्ह करू शकता किंवा समान पद्धतीने तुम्ही समान लेवल्स ठेवू शकता. मित्र आणि मैत्रिणींनो, आपण हे लक्षात घेतलं पाहिजे. Low AMH जेव्हा तुम्ही म्हणता, Low AMH असताना तुम्ही हे लक्षात घेतलं पाहिजे की Low AMH वरनं तुम्हाला कळतं काय की तुम्हाला प्रजनन क्षमता किती आहे. कारण का तुम्हाला हे पण त्याच्यावरनं कळतं की तुम्हाला तुमच्या हातामध्ये वय किती आहे आणि वर्ष किती आहे. कारण का जर AMH हे लो आहे आणि तुमचं जर 5-7 वर्ष मी फक्त नॉर्मल पद्धतीने ट्रीटमेंट देत राहिलो तर 5व्या वर्षानंतर तुमचं AMH अजून कमी होणार आहे. कारण का AMH आणि आपल्या अँट्रल फॉलिकल काउंट हे वयामानाप्रमाणे तसंच आपल्या रजोनिवृत्तीकडे आपण वाटचाल करत आहोत हे आपल्याला निदर्शनात येतं. त्यामुळे Low AMH असताना काही नैसर्गिक पद्धतीने सुद्धा तुम्ही हे मेंटेन ठेवू शकता किंवा इनफॅक्ट जर तुम्हाला Low AMH आहे तर तुम्ही पटकन कुठल्या पद्धतीचा अवलंब केला पाहिजे हे या व्हिडिओच्या शेवटी आपण नक्की बघणार आहोत. तर पहिल्यांदा लक्षात घ्या, तुमचं AMH हे लो आहे आणि तुम्ही यंग पेशंट आहात, तर पहिल्यांदा तुम्ही Vitamin D3 बघितलं पाहिजे. व्हिटॅमिन D3चे सप्लिमेंटेशन घेतले पाहिजे. जर व्हिटॅमिन D3चे लेवल्स तुमच्या कमी असेल, तुम्ही DHEA हे एक गोळी येते, या गोळ्या तुम्ही जर DHEAच्या घेतल्या त्याच्यामध्ये 75 मिलीग्रॅम ऑफ DHEA हे जर आपण घेत राहिलो तर तुमचं AMH हे 5% वाढू शकतं किंवा तुमचं AMH आहे तसं राहू शकतं. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही टेस्टोस्टेरॉन हे डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही टेस्टोस्टेरॉन जेल लावू शकता. मग तुम्ही मला असं म्हणाल, सर आम्ही तर स्त्रिया आहोत आणि मला स्त्री असताना तुम्ही टेस्टोस्टेरॉन नावाचं हार्मोन जे पुरुषांमध्ये असतं ते आम्हाला लावायला सांगता. मित्र आणि मैत्रिणींनो, जेव्हा तुम्ही Low AMH म्हणता, Low AMH मध्ये तुमची जी अंड्यांची क्वालिटी असते ती क्वालिटी सुधारण्यासाठी टेस्टोस्टेरॉन नावाचा हार्मोन्स हे तुम्हाला घ्यावं लागतं आणि त्याचं तुम्हाला पॅचेस देतो किंवा तुम्हाला आपण ॲप्लिकेशन जेलच्या मार्फत दिले जातं. हे कधी घेतलं पाहिजे? जर तुम्ही खूपच कमी ओव्हेरियन रिझर्वचे पेशंट असाल, तुम्ही यंग असाल, ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या वयाच्या 29व्या वर्षी तुम्हाला हे कळलं की तुमचे AMH हे कमी आहे, तर त्या पद्धतीने तुम्ही जर या दोन गोष्टींचा अवलंब केला तर AMHच्या दृष्टीने तुम्हाला थोडाफार प्रमाणामध्ये फायदा होईल. तुम्ही AMH आहे तसंच ठेवू शकाल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे क्वालिटी ऑफ the oocytes, ज्याला आपण स्त्री बीज क्वालिटी म्हणतो, कारण का येणारं अपत्य हे तुमच्या स्त्री बीजावरती आणि तुमच्या पुरुष बीजावरती अवलंबून असतं. जर तुमची क्वालिटीही चांगली असेल तर तुमचं येणारे दाम्पत्यांचा जो अपत्य आहे ते चांगल्या पद्धतीने होऊ शकेल आणि तुम्हाला याबद्दल नैसर्गिक पद्धतीने AMH हे मेंटेन ठेवू शकाल आणि AMH हे वाढवता येईल. आता आपण जसं बोललो की व्हिडिओच्या शेवटी आपण विचार करणार आहोत की Low AMH असताना असणाऱ्या उपचार पद्धती. जर तुम्ही यंग पेशंट असाल आणि तुम्ही ओल्ड पेशंट असाल, ह्या दोन पद्धतीने पेशंट्स आपल्याकडे येतात आणि त्याच्यामध्ये young patients with the low ovarian reserve असेल तर युजली सप्लिमेंटेशन देऊन तुम्ही त्या बाबतीमध्ये स्वाभाविक नैसर्गिकरित्या सुद्धा तुम्हाला प्रेग्नन्सी राहू शकते. जर तुम्ही ओल्ड एज पेशंट असाल आणि तुमचं AMH हे कमी असेल तर तुम्हाला IVF किंवा IUIच्या माध्यमातून प्रेग्नन्सी राहण्याची शक्यता ही जास्त प्रमाणात असते. तुम्ही जरी ओल्ड एज पेशंट असाल आणि तुम्हाला AMH हे कमी असेल तर स्वाभाविकरित्या सुद्धा तुम्ही प्रेग्नंट होऊ शकाल, पण pregnancy time to conception will be a longer in that generation because तुमचा एज हा एक फॅक्टर असतो ज्याच्यामुळे तुम्हाला कन्सेप्शन होऊन ते प्रेग्नन्सी पुढे वाढण्याची जी क्षमता आहे ती कमी असते as compare to the younger age population.